नमस्कार, या नोडच्या माध्यमातून पुन्हा आपण सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, टीईटीच्या पेपर दोन मधील काल झालेल्या समाजशास्त्र या विषयाची संभाव्य उत्तरे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. जी सगळी उत्तरे आहेत त्या ठिकाणी अचूक पा काढलेली आहेत, अचूक काढण्याचा प्रयत्न केलाय. तर सगळी तुमची उत्तरे पा चेक करून घ्या. जर तुम्ही इतरत्र बघितली असतील तरी सुद्धा या ठिकाणी तुम्ही बघून घ्या, कारण तुम्हाला कदाचित याच्यामध्ये थोडाफार काय फरक जाणवू शकतो नक्कीच, कारण बरेच जे प्रश्न आहेत ते पाठ्यपुस्तकावरती जे काय डिपेंड आहेत ते आहेत आणि त्यानुसार मी काढलेले आहेत. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी पहिला प्रश्न होता, स्वदेशी बनावटीचा पहिला संगणक तयार करण्यात कोणत्या संस्थेचं योगदान आहे? तर याचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक एक, इंडियन स्टॅटिस्टिकल इन्स्टिट्यूट. ऑप्शन क्रमांक एक याचं पहा करेक्ट उत्तर आहे. नंतर बघा प्रश्न पुढचा होता, विधान भारत हा भारत हा एक एकत्र कुटुंब पद्धतीचा देश म्हणून जगभर ओळखला जातो, जागतिकीकरणाच्या लाटेत एकत्र कुटुंब पद्धती चालना मिळाली आहे. तर याच्यामध्ये बघा ऑप्शन क्रमांक एक अ बरोबर आहे आणि विधान ब चूक आहे. ऑप्शन क्रमांक एक याचं करेक्ट उत्तर आहे. रियासतकर या नावाने कोणाला ओळखलं जातं? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, गोविंद स सरदेसाई. ऑप्शन क्रमांक दोन याचं करेक्ट उत्तर आहे. नंतर बघा प्रश्न पुढचा होता, जोड्या जुळवायच्या होत्या महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, केरळ आणि तामिळनाडू. तर याच्यामध्ये ऑप्शन क्रमांक दोन मध्ये या योग्य जोड्या आहेत. म्हणजे महाराष्ट्राची बघा लावणी आहे, त्याच्यानंतर आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेश पा कुचिपुडी नृत्य, त्याच्यानंतर केरळचं मोहिनी अट्टम आणि तामिळनाडूचं भरत भरतनाट्य. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन याचं पा करेक्ट उत्तर, या जोड्या करेक्ट आहेत ऑप्शन क्रमांक दोन मध्ये. खालील विधाने अभ्यासायची आहेत. तर या युगात प्राण्यांचा उपयोग सामान सामानाच्या ने आणीसाठी होऊ लागला, व्यापार दळणवळण या गोष्टी विकसित झाल्या आणि मातीचे भांडे चाकावर घडवायला सुरुवात झाली. तर हे पण नवाश्ममध्ये घडलं. ऑप्शन क्रमांक तीन याचं करेक्ट उत्तर आहे. नंतर बघा गटात न बसणारा शब्द ओळखा. तर याच्यामध्ये पहा वय्य, चर्मान्म आणि कारमार. ठीक आहे, तर हे एका गटामध्ये येतात, कारण वय्य, चर्मान्म आणि कारमार तर हे कारागिरांचे म्हणजे ज्यांची जी कामं होती तर त्याच्या अनुसार आहे. ठीक आहे, आणि जे नावे आहे तर नावे ही म्हणजे नदीमधून जी वाहतूक करायला या ठिकाणी ज्या नावा वगैरे होत्या त्याला नावे असं पा बोललं जात होतं, म्हणून ऑप्शन क्रमांक चार याचं पा करेक्ट उत्तर आहे. तर लक्षात घ्या, वय्य, चर्मान्मा, चर्मान्मा म्हणजे चर्मन चर्मकार कामगीर आणि कारमार म्हणजे पा कारमाकार म्हणजे लोखंड वगैरे लोह पोलाद वगैरे बनवण्याच्या ठिकाणी कारागीर. ठीक आहे, तर अशा प्रकारे वय्य, कारमार आणि चर्मन्मा एकत्र येतात, एका म्हणजे कारागिरांची नावं आहेत ती, आणि नावे म्हणजे नदीमधून या ठिकाणी वाहतूक केली जाईल त्याला नावे. ऑप्शन क्रमांक चार याचं वेगळा आपल्याला ओळखायला सांगितलं होतं, ऑप्शन क्रमांक चार हा वेगळा येतो याच्यामध्ये. नंतर प्रश्न बघा पुढचा होता, योग्य जोड्या जुळवायच्या होत्या, हडप्पा संस्कृतीचं ठिकाण आणि वर्तमान राज्य कोणकोणतं आहे. याच्यामध्ये बघा जे दायमाबाद आहे ते महाराष्ट्र राज्य आहे, त्याच्यानंतर राखीगडी ही हरियाणामध्ये आहे, त्याच्यानंतर लोथल, लोथल हे गुजरातमध्ये आहे आणि कालीबंगन हे पा राजस्थानमध्ये आहे. ऑप्शन क्रमांक एक मध्ये पहा या योग्य अशा पा जोड्या तुम्हाला दिसतील.
ऑप्शन क्रमांक एक करेक्ट उत्तर आहे. नंतर अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्याशी संबंधित घटना कालानुक्रमे मांडा. तर पहिली घटना याच्यामध्ये पा घडली ती बराकपूर छावणीत मंगल पांडे यांनी असंतोषाला पा तोंड फोडले. तर पा या ठिकाणी पहिली घटना घडली. त्याच्यानंतर हिंदी शिपायांचं दिल्लीवर पा पूर्ण वर्चस्व प्रस्थापित झालं. तर ही या ठिकाणी दुसरी घटना घडली. म्हणजे या ठिकाणी तीन आणि चार, तीन चार. त्याच्यानंतर तात्या दिल्ली परत मिळवण्याच्या उद्देशाने ब्रिटिश सैन्य दिल्लीत आले. तर ही पा तिसरी आहे आणि पा सगळ्यात शेवटी एक नंबरची आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक एक हे या ठिकाणी पा एकदम करेक्ट आहे. त्यानंतर बघा एबेल जंजून तत्सान आणि कॅप्टन जेम्स कुक यांनी टिंबटिंब या प्रदेशात सागरी मोहिमा काढल्या. तर ऑस्ट्रेलिया आणि पा न्यूझीलंड. त्यानंतर शंभर क्रमांकाचा प्रश्न होता, तर हे कोणत्या कराराचं बोधचिन्ह आहे? तर पा सिएटो, ऑप्शन क्रमांक दोन सिएटो याचं हे बोधचिन्ह आहे. हडप्पा संस्कृतीच्या उत्खननात आढळणाऱ्या मुद्रा या टिंबटिंब नावाच्या दगडापासून बनवल्या जातात. तर पा स्टिएटाइट, ऑप्शन क्रमांक तीन याचं करेक्ट उत्तर आहे पा. नंतर पुढीलपैकी अचूक साखळी या ठिकाणी ओळखाय सांगितली. तर याच्यामध्ये बघा तर सम्राट चंद्रगुप्त मौर्य, ठीक आहे, ऑप्शन क्रमांक दोन हे याचं करेक्ट उत्तर आहे. सम्राट चंद्रगुप्त मौर्य याने काय केलं होतं, जुनागड जवळ सुदर्शन नावाचा तलाव आहे तो पा बांधलेला आहे. ठीक आहे, तर ही याची पा योग्य जोडी ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी याचं पा करेक्ट उत्तर आहे, ऑप्शन क्रमांक दोन. त्याच्यानंतर प्रश्न प्रश्न पुढचा आहे, पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखाय सांगितली. तर यापैकी बघा भारवी कुमार संभव, तर ही चुकीची जोडी, बाकी या ठिकाणी सगळ्या जोड्या पा बरोबर आहेत पा. म्हणजे कालिदास, रघुवंश, माघ शिशुपालवध आणि पाणिनी अष्टाध्यायी हे ग्रंथ त्यांनी लिहिलेत. भारवीचं या ठिकाणी चुकीचं आहे. नंतर बघा पुढच्या जोड्या जोड्या सांगितलं, मंत्री अमात्य सुमत सुमंत. तर पा मंत्र्याचं काम काय पा पत्रव्यवहार सांभाळण्याचं काम असतं. तर अमात्य राज्याचा जमा खर्च पाहणे आणि सुमंतचं काम काय पा परराज्याशी संबंध ठेवणे, ऑप्शन क्रमांक एक याचं करेक्ट उत्तर आहे. दत्तोजी व जानकोजी शिंदे यांना उत्तरेत पाठवण्यात आलं. का पाठवण्यात आलं होतं? तर याचं कारण म्हणजे पहा अब्दालीचं पारिपत्य करण्यासाठी, ऑप्शन क्रमांक एक याचं करेक्ट उत्तर आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी कोणत्या ग्रंथाची रचना केली? तर पहा बुधभूषणम, बुधभूषणम या ग्रंथाची रचना केली होती. नंतर जगाचा कारखाना असं वर्णन कोणत्या टिंबटिंब या देशाचं केले जातं? पहा इंग्लंडचं केलं जातं, ऑप्शन क्रमांक दोन. नंतर भारतीय समाज सुधारक व त्यांनी स्थापन केलेल्या संस्था, या चुकीची जोडी या ठिकाणी ओळखायला सांगितली. चुकीची जोडी कोणती? यापैकी बघा रामकृष्ण मिशन, स्वामीनंद दयानंद सरस्वती, तर ही या ठिकाणी चुकीची जोडी. बाकी ब्राह्मो समाज, राजा राममोहन राय, परमहंस सभा, दादोबा पांडुरंग तर्खडकर आणि शारदाश्रम पंडित रमाबाई या योग्य जोड्यात ऑप्शन क्रमांक तीन ही चुकीची जोडी. त्यानंतर प्रश्न पुढचा होता, पुढील घटनापैकी कोणती घटना कालानुक्रमे सर्वात पहिली घडली? सगळ्यात आधी सगळ्यात आधी कोणती घडली होती? तर यापैकी कोलकाता येथे ब्रिटिशांनी एशियाटिक सोसायटीची स्थापना केली, तर ही घटना सगळ्यात आधी पा घडली.
त्यानंतर बघा प्रश्न पुढचा आहे पहा एकशे दहा क्रमांकाचा प्रश्न, पुढील शैक्षणिक संस्थांच्या स्थापनेच्या वर्षानुसार योग्य क्रम लावा. आता हा जो काही प्रश्न आहे ना, तर या प्रश्नामध्ये म्हणजे गोंधळ आहे आणि हा प्रश्न पहा रद्द होण्याची शक्यता म्हणजे होईलच. तर या ठिकाणी बघा तुम्हाला जर याची साल आपण लिहिलं महाराष्ट्र कला संचालनालय, तर याची स्थापना एकोणीसशे पासष्ट ची स्थापना याची. नंतर महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ एकोणीसशे सहासष्ट ची स्थापना आहे, एकोणीसशे सहासष्ट ची स्थापना आहे त्याची. त्यानंतर राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद, राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद एकोणीसशे चौऱ्याऐंशी ची स्थापना आहे, एकोणीसशे चौऱ्याऐंशी ची स्थापना आहे. आणि पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळाची एकोणीसशे सदुसष्ट ला आहे पहा, एकोणीसशे सदुसष्ट ला आहे. आता जर कालानुक्रमे या ठिकाणी पण लावायला त्यांनी जर आपल्याला विचारलंय तर यापैकी महाराष्ट्र राज्य कला संचालनालय ही एक नंबरला यायला पाहिजे आणि कुठेच तुम्हाला ऑप्शन क्रमांक पा ब दिसत नाही. त्यामुळे हा जो प्रश्न आहे ना, हा प्रश्न या ठिकाणी पा चुकीचा आहे, पा चुकलेला आहे हा प्रश्न. इंग्रजीमध्ये जर बघितलं तर तेच आहे, त्यामुळे हा प्रश्न या ठिकाणी शंभर टक्के कॅन्सल होईल. कारण कला संचालनालय हे एकोणीसशे पासष्ट ला या ठिकाणी तुम्हाला पाठ्यपुस्तकामध्ये त्याचा संदर्भ लागतो, नववीच्या पाठ्यपुस्तकात हे बघा हे एकोणीसशे पासष्ट कला संचालनालय आहे आणि त्याच्यामुळे तेच आधी येणं पा गरजेचं आहे. पा कला संचालन स्थापना या ठिकाणी एकोणीसशे पासष्ट ला करण्यात आली आणि एकोणीसशे सहासष्ट रोजी एकोणीसशे सहासष्ट ला या ठिकाणी माध्यमिक शिक्षण मंडळ, त्यामुळे खऱ्या अर्थाने पहिलं ब आधी यायला पाहिजे, ब चा ऑप्शन कुठेच दिसत नाही. त्यानंतर व्यक्तीच्या मूलभूत हक्कांचा भंग झाल्यास न्यायालयाकडे दाद मागण्याचा दाद मागता येते, हे कशाचं उदाहरण आहे तर पहा संविधानात्मक उपाययोजनेचा हक्क. त्यानंतर बघा प्रश्न पुढचा, महाराष्ट्र विधान परिषदेसंदर्भात पुढीलपैकी कोणतं विधान चुकीचं आहे? तर यापैकी बरखास्त होत नाही, विधिमंडळात दुसरं सभागृह, विधान परिषद ठराविक सदस्य दर दोन वर्षांनी निवृत्त होतात आणि तेवढेच पुन्हा नव्याने निवडले जाते, हे करेक्ट आहे. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी पहा आपलं उत्तर येणार आहे पहा, म्हणजे हे चुकीचं येईल ऑप्शन क्रमांक चार. त्यानंतर बघा पुढील विधाने वाचा. एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे अठराच्या कालावधीत पहिले महायुद्ध झालं, करेक्ट विधान आहे. पहिल्या महायुद्धात Britain, France, Russia, Italy, America आणि दुसऱ्या पहिल्या महायुद्धात जर्मनी, ऑस्ट्रेलिया, हंगेरी, तुर्कस्तान, बल्गेरिया, तर ह्या मध्य गटात राष्ट्रांचा गट होता. तर ऑप्शन क्रमांक एक अ ब क हे तीनही विधान या ठिकाणी पहा करेक्ट येतात. ऑप्शन क्रमांक अ बरोबर आहे. भारताच्या संविधानातील मार्गदर्शक तत्वामधील कलम डॅश डॅश अनुसार परराष्ट्र धोरणाची व्यापक चौकट स्पष्ट करण्यात आली. तर एकावन्न अनुसार मॅकमोहन रेषा ही भारत आणि चीन यांच्याशी संबंधित आहे पहा. नंतर भारतीय संविधानाच्या कलम तीनशे चोवीस अनुसार टिंबटिंब या स्वायत्त यंत्रणेची निर्मिती केली गेली, तर निवडणूक आयोगाची निर्मिती केली गेली, ऑप्शन क्रमांक दोन. त्यानंतर महाराष्ट्रातील जिल्हा परिषद संदर्भात गटात न बसणारा जिल्हा ओळखा, यापैकी मुंबई उपनगर, तर हा येणार आहे पहा ऑप्शन क्रमांक एक. त्याच्यानंतर प्रश्न पुढचा होता, नगर परिषद मुख्य मुख्याधिकारी असतात तर महानगरपालिका आयुक्त असतात. नंतर वरील विधान अभ्यासा तर सतराशे एकोणनव्वद मध्ये संविधान अंमलात आलं, केवळ सात कलमांचा समावेश संविधान लिखित स्वरूपाचा आहे. तर हे अमेरिके बाबतीमध्ये करेक्ट आहे, ऑप्शन क्रमांक एक. आम्ही भारताचे लोक या शब्दांनी संविधानाच्या टिंबटिंबशी सुरुवात होते, तर उद्देशिकाची प्रस्तावनेची सुरुवात होते. टिंबटिंब ही नदी पश्चिम वाहिनी नदी म्हणून ओळखली जाते, पण नर्मदा नदी, ऑप्शन क्रमांक तीन. भारतातील जागृत ज्वालामुखी टिंबटिंब येथे पाहायला मिळतात, अंदमान बेटामध्ये बघायला मिळतात, बरोबर, अंदमान बेट. हवा कोरडी आणि उष्ण असल्यास बाष्पीभवनाचा वेग हा वाढतो. हवा कोरडी आणि जर उष्ण असेल तर बाष्पीभवन काय होतं, जास्त होतं, जास्त होत असतं, म्हणून ऑप्शन क्रमांक दोन. आफ्रिका खंडातील तीन पर्वतीय शिखरे विषुववृत्तावर असून बर्फाच्छादित असतात, कारण आता लक्षात घ्या इथं आपल्याला काय सर्वसामान्य कुठल्याही शिखराबद्दलच विचारलेलं नाही, तर फक्त तीन शिखरं आहेत. कोणती तीन शिखरं, तर आफ्रिका खंडातली विचारलंय, त्याच्यामुळे लक्षात घ्या याचं जे करेक्ट उत्तर आहे तर ते म्हणजे ही जी शिखरं आहेत, ही तीन शिखरं आहेत ती हिमरेषेपेक्षा जास्त उंचीवर आहे. हिमरेषा जी असते त्याच्यापेक्षा जास्त उंचीवर आहेत आणि त्याच्यामुळे तिथं नेहमी बर्फवृष्टी किंवा ठिकाणी हिमवृष्टी पा होत असते आणि त्याच्यामुळे ते नेहमीच कसे पा बर्फाच्छादित आहे. ठीक आहे, कारण ते हिमरेषेपेक्षा जास्त उंचीवरती आहेत. ऑप्शन क्रमांक दोन याचं पा करेक्ट उत्तर आहे. बोरियल वने हा टिंबटिंब वन प्रकारामध्ये येतो, तर हा समशीतोष्ण कटिबंधीय वने याच्यामध्ये पा येतो. तापमान बदलास संवेदनशील द्रव्य घटक अल्कोहोल आणि तापमापित टिंबटिंब इतका गोठण बिंदू दर्शवतो, तर एकशे तीस डिग्री सेल्सिअस पा इतका आहे. ऑप्शन क्रमांक दोन याचं पा करेक्ट उत्तर आहे, एकशे तीस डिग्री सेल्सिअस. त्याच्यानंतर दूरसंचार सेवेच्या विकासामुळे देशाचा आर्थिक विकास होऊ शकतो, तर कशामुळे, तर का होऊ शकतो दूरसंचार सेवेच्या विकासामुळे, तर ज्याच्यामुळे पा तंत्रज्ञान आणि साक्षरता उद्योगामध्ये ते उपयुक्त असते आणि साहजिकच देशाचा आर्थिक विकास होईल. ऑप्शन क्रमांक तीन याचं करेक्ट उत्तर येईल. भूगोलात नकाशाशास्त्र नकाशाशास्त्र तंत्राचा अभ्यास करण्यासाठी डॅश या विषयाचं आकलन आवश्यक असतं, तर सगळ्यात आधी भूमाहितीशास्त्र तर या विषयाचं आकलन आवश्यक आहे आणि नंतर मग नकाशा वगैरे या ठिकाणी बाकी गोष्टी येतील. पनामा कालवा पुढील पैकी कोणत्या दोन महासागरांना जोडतो, तर दोन महासागरांना जोडतो तो म्हणजे अटलांटिक आणि पॅसिफिक महासागर. ऑप्शन क्रमांक एक याचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर बघा प्रश्न पुढचा होता, कॅरेबियन समुद्रात निर्माण होणारी चक्रीवादळे कोणत्या नावाने पा ओळखली जातात, तर पा हरिकेन्स या नावाने ओळखली जातात. वाळूचा दांडा हे भूरूप डॅश बाह्य कारकामुळे तयार होतं, तर पा सागरी लाटांमुळे. कोणता प्रदेश साखर कारखाने स्थापन करण्यास अधिक योग्य असतो, तर यापैकी ऊस उत्पादक क्षेत्राजवळ, जिथे ऊस उत्पादक क्षेत्र आहे त्या ठिकाणी कारखाना तयार करणं किंवा या ठिकाणी स्थापन करणं योग्य असतं. त्यानंतर प्रश्न पुढचा होता, सागरी निक्षेपात पुढील पैकी पुढील घटकांचा समावेश असतो, तर यापैकी अतिसूक्ष्म माती असते, सागरी वनस्पती असतात आणि प्राण्यांचं जीवाश्म असतात, तर यांचा पण याच्यामध्ये समावेश असतो.
तर बघा याच्यामध्ये अतिसूक्ष्म माती, सागरी वनस्पती आणि प्राण्यांचा जीवाश्म, ऑप्शन क्रमांक चार पहा याचं करेक्ट उत्तर येणार आहे. त्यानंतर बघा प्रश्न पुढचा होता, किती वाजले असेल ते सांगायचं होतं. रेखावृत्ताची वेळ दिली पंधरा डिग्री पूर्वपासून दुपारचे बारा वाजले तर नव्वद डिग्री पर्यंत किती वाजतील? तर पहा सायंकाळचे पहा पाच वाजतील. नंतर बावीस जून रोजी उत्तर ध्रुवावर किती तासांचा दिवस असतो? पहा बावीस जून रोजी हा चोवीस तासांचा असतो, ऑप्शन क्रमांक चार चोवीस तास. त्यानंतर हिमरस्ते याचा अर्थ पुढीलपैकी नेमक्या ठिकाणी कोणता? तर हिमरस्तेचा अर्थ या ठिकाणी याचा संदर्भ लागला नाही, परंतु या ठिकाणी माझ्या मते तर ज्या ठिकाणी हिवाळ्यात हा बर्फाच्छादित प्रदेशामध्ये पर्वतीय भागातले जे रस्ते असतात त्यांनाच पहा हिमरस्ते असं पहा बोलतात. ऑप्शन क्रमांक तीन हे याचं उत्तर असावं. नंतर लोकसंख्येचं वितरण काही प्रदेशात दाट असते, याचं कारण म्हणजे पहा शेती आणि उद्योगधंद्यांचा विकास हा तिथं अधिक असतो, त्याच्यामुळे पहा लोकसंख्येची लोकसंख्या ही दाट असते, ऑप्शन क्रमांक तीन. नंतर बघा प्रश्न पुढचा होता, साओ पावलो येथे मानवी वस्ती दाट आढळते याचं कारण विचारले तर बघा तर साओ पावलो इथं काय आहे बघा, हवामान आहे, खनिजे, शेतीसाठी सर्व पूरक असं वातावरण आहे आणि त्याच्यामुळे पहा साओ पावलो येथे मानवी वस्ती कशी पहा दाट असते. लक्षात घ्या ऑप्शन क्रमांक चार याचं उत्तर आहे, कारण मानवी वस्ती दाट असण्याचं कारण म्हणजे त्या ठिकाणी हवामान तसं पाहिजे. जर समजा या ठिकाणी आपण अमेझॉन खोऱ्यामध्ये बघितलं तर हवामान या ठिकाणी म्हणजे सारखा पाऊस म्हणा, त्यानंतर या ठिकाणी दलदल वगैरे आहे आणि त्याच्यामुळे तिथं मानवी वस्ती ही तुरळक किंवा नाहीच नाहीच म्हणलं तरी चालेल. आणि जो साओ पावलो हा जो काही भाग आहे त्या ठिकाणी तसं वातावरण असल्यामुळे तिथं या ठिकाणी काय आहे, मानवी वस्ती दाट आहे. आपल्याला मानवी वस्तीचं कारण विचारले, साओ पावलो नेमकं कशासाठी प्रसिद्ध आहे हे विचारलं, त्यामुळे पहा हे या ठिकाणी येत नाही. ठीक आहे, हे येत नाही, ऑप्शन क्रमांक चार पहा याचं करेक्ट उत्तर येणार आहे. नंतर प्रश्न पुढचा आहे बघा की कमाल आणि किमान चलातील फरकाच्या मूल्यास त्याची काय असं बोलत जातं, त्याची कक्षा बोलत जातं. ऑप्शन क्रमांक चार, मळ्याच्या शेतीचे वैशिष्ट्य स्पष्ट होणारा अचूक गट ओळखा. तर डोंगर उतारावरती असतात, अन्नधान्य उत्पादन नसतं, तंत्रज्ञानाचा वापर कमी आणि भांडवल गुंतवणूक मोठी असते. ऑप्शन क्रमांक एक याचं करेक्ट उत्तर आहे. नंतर कोणत्या खंडात नद्या कालव्याने जोडून मार्ग तयार पास झालेले आहेत? तर युरोप खंडामध्ये, ऑप्शन क्रमांक एक. नंतर नॉट्स हे परिमाण टिंबटिंब वेग किलोमीटर मध्ये मोजण्यासाठी वापरतात, पण नॉट्स हे परिमाणामध्ये वाऱ्याचा वेग. बंगळुरू शहराच्या कोणत्या दिशेत मुंबई शहर पास स्थित आहे? तर याचं उत्तर पहा वायव्य. नंतर बारखान हे बुरुप कशाचं संचयन कार्य आहे? पहा बारखान हे वाऱ्याचं संचयन कार्य आहे, पहा वाऱ्याचं कार्य असतं. नंतर आफ्रिकेतील कांगो नदीच्या खोऱ्यात कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? तर बघा आरोह प्रकारचा पाऊस पडतो, ऑप्शन क्रमांक एक. रांची हे पर्यटन शहर कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? पहा तर हे झारखंडमध्ये. भारतात एक प्रमाण वेळ पण निश्चित केलेले आहे, तर ब्राझीलमध्ये किती? पाच चार आहे, बरोबर, चार या ठिकाणी प्रमाण वेळा असतात.
हे आपण बघितलेलं. नंतर खालीलपैकी कोणता उद्योग हा स्थानमुक्त उद्योग नाही, स्थानमुक्त उद्योग नाही ते ओळखायचे. तर यापैकी बघा वस्त्र उद्योग हा स्थानमुक्त नसतो. ठीक आहे, स्थानमुक्त उद्योग नाही म्हणजे स्थानमुक्त याचा अर्थ काय असतो की कुठेही आपण तो करू शकतो. तसं वस्त्र उद्योग ज्या ठिकाणी वातावरण असेल ते जसं हवामान लागेल त्याच ठिकाणी पा करता येतो. समजा मुंबईच्या ज्या हवामान आहे ते वस्त्र उद्योगासाठी पा चांगला आहे, किंवा इचलकरंजी असेल तर त्या ठिकाणीच वस्त्र उद्योग पा करता येतो, दुसरीकडे तो करता येत नाही. बाकी हिरे तासणे असतील, घड्याळ तयार करणे असेल, भ्रमणध्वनी संच निर्माण करणे असेल, ते कुठेही करू शकतो. म्हणून या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक याचं पा करेक्ट उत्तर आहे. नंतर समान वैशिष्ट्यांचा कोणता गट या ठिकाणी अचूक आहे तो ओळखायचा पहा, समान वैशिष्ट्य. तर यापैकी बघा ऑप्शन क्रमांक तीन याचं करेक्ट उत्तर आहे पुणे, म्युनिच, न्यूयॉर्क आणि शांघाय. तर यामध्ये तर ही जे काय तीन या ठिकाणी शहरं आहेत तर यांचा एक पाच समान असा गट होतो. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक तीन याचं पा करेक्ट उत्तर येईल. नंतर भूस्थल निर्देशक नकाशात नद्यांचे मार्ग कोणत्या रंगाने पा दर्शवले दाखवले जातात? तर पा निळा रंग, गडद निळा रंग असतो, गडद निळा, ऑप्शन क्रमांक दोन याचं पा करेक्ट उत्तर आहे. तर अशा प्रकारे हा या ठिकाणी सी सेट होता. तुमचा सेट पा कोणता असेल त्याप्रमाणे प्रश्न खालीवर असेल त्याप्रमाणे तुम्ही उत्तर चेक करून घ्या आणि तुमचा स्कोर या ठिकाणी पा कमेंट बॉक्समध्ये पा सांगायला विसरू नका. आपण या आधी सुद्धा बालमानसशास्त्र असेल, हिंदी असेल यांची आन्सर की पा टाकलेली आहे, तर ते आन्सर की तुम्ही तो तपासा आणि तुमचा स्कोर या ठिकाणी बघा. काही प्रश्नांची उत्तरे पा इकडे तिकडे होऊ शकतात, परंतु बऱ्यापैकी जी सगळी उत्तरे आहेत ती पा पाठ्यपुस्तकामधून मी काढलेली आहेत. एक दोन प्रश्न जे तुम्हाला सांगितले की त्यांचे संदर्भ सापडले नाहीत, त्यामुळं त्या बाबतीमध्ये आपण एक थोडक्यात अंदाज केलाय की बाबा त्या प्रश्नात ते उत्तर असू शकतं. परंतु भूगोलमध्ये असे बरेच पर्याय तुम्हाला दिसतील की ते तुम्ही अंदाजाने त्याचं उत्तर पा करेक्ट सांगू शकत नाही, कारण आपण अंदाज वेगळा करतो, त्याचं उत्तर हे वेगळं असतं, कारण त्याच्याशी सम समान असे जे पर्याय असतात ते पा तयार केलेले असतात, त्याच्यामुळं हेच उत्तर असेल असं नाही. परंतु जे काही बाकीचे उत्तर सांगितले ते अगदी पाठ्यपुस्तकामध्ये तुम्हाला बघायला मिळतील, तुम्ही त्याची पा खात्री करून घेऊ शकता. तसेच तुम्हाला जर सीटेटची तयारी करायची असेल तर सीटेटचे सेशन पण सुरू आहेत. तुम्ही rising teacher नावाचं ऍप्लिकेशन प्ले स्टोअर पा डाउनलोड करून घ्या, किंवा तुम्हाला या व्हिडिओ या युट्यूब चॅनलवरती भरपूर असे पा व्हिडिओज बघायला मिळतील. अगदी दोन हजार एकोणीस पासून दोन हजार एकोणीस पासून ते आतापर्यंत सगळे तुम्हाला लेक्चर वगैरे बघायला मिळते. प्लेलिस्ट वेगवेगळे आहेत, त्या प्लेलिस्ट बघा, तुम्हाला सीटेटची तयारी चांगल्या प्रकारे पा करता येईल. किंवा जर तुम्हाला पा गायडन्स पा घ्यायचा असेल तर यासाठी rising teacher नावाचे ऍप्लिकेशन प्ले स्टोअरला सर्च करा, या चॅनलचंच आहे ते, आणि तुम्ही ते डाउनलोड करून घेऊन तुम्हाला ते जॉईन करता येईल आणि योग्य प्रकारे गाईड तुम्हाला मिळवता येईल, योग्य प्रकारची माहिती आणि योग्य ते कुठल्याही प्रकारचे पुस्तक वगैरे न घेताही तुम्ही सीटेट पास होऊ शकता योग्य त्या गायडन्सनी. तर या ठिकाणी तुम्हाला हे चॅनल किंवा हे जे ऍप्लिकेशन आहे rising teacher नावाचे ऍप्लिकेशन प्ले स्टोअरला मिळून जाईल, गुगल प्ले स्टोअरला, ते घेऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटू आपण पुढील व्हिडिओमधून. तो सर्वांना धन्यवाद.